की आमच्या मानपाडा गावचा जो विसर्जन तलाव आहे तो देखील साहेब एम I D सीचे आपण पाठपुरावा करतच आहात, पण तरी पण आपण सातत्याने त्याचा
मार्गदर्शन करतील. तर मी साहेबांना विनंती करते.
अभिवादन करून कल्याण लोक श्रीकांत शिंदे साहेब विविध ठिकाणी भेटी देत युवा सेनेचे पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी ते हँडल केले त्या स्नेहल म्हात्रे, श्वेता म्हात्रे. जेव्हा जेव्हा इथे निवडणूक कार्यक्रम लागतो की युतीच धर्म पाळणारे हे अनंता वझे अनेक वर्ष भरघोस मतांनी आपल्याला इथे सहकार.
विसर्जन तलाव, मला वाटतं विसर्जन तलावासाठी ऑलरेडी चालू आहे. शौचालयाचं काम ते आपण करून घेऊ. पाण्याचा
तुम्ही त्यांच्याशी काय संवाद साधला आणि कशा प्रकारचा रिस्पॉन्स एकंदरीत आहे?
आज या सत्तावीस गावातील मानगावमध्ये अनंता वझे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे या पूर्ण गावाची बैठक आयोजित केली होती. सगळे ग्रामस्थ इथे उपस्थित होते. वझे असतील, भोईर असतील, सर्वच गावचे प्रमुख सदस्य, म्हात्रे साहेब. मला वाटतं, अ, या पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये लोकांचा वाढता पाठिंबा जो आहे हा रोज आपल्याला पाहायला मिळतो. जिथे जातो तिकडे लोक जे आहेत ते उत्साही आहेत. लोकांना एक वेगळा विश्वास जो आहे या लोकसभेला घेऊन आहे आणि खूप, अ, की बाबा या कल्याण लोकसभेमध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जो झालेला काम आहे, दहा, दहा वर्षामध्ये झालेलं जे डेव्हलपमेंट आहे, इथे आता कोणतरी म्हणाले इन्फ्रास्ट्रक्चरचं काम जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. तर लोकांना एक विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये अजून चांगलं काम जे आहे ते आपल्या गावामध्ये देखील होईल आणि त्याच्यामुळे लोकं मोठ्या प्रमाणामध्ये समर्थन रोज देत आहेत. वेगवेगळे समाज पुढे येत आहेत, ते समर्थन देत आहेत आणि, अ, या कल्याण लोकसभेमध्ये, अ, दहा वर्ष लोकांचं प्रेम, लोकांच्या आशीर्वादाने, लोकांच्या सहकार्याने चांगलं काम मी करू शकलो आणि मला वाटतं त्याचीच प्रचिती जी आहे ती आज जेव्हा जेव्हा मी लोकांना भेटायला जातो त्या लोकांना भेटल्यानंतर जो आहे तो त्यांचा उत्साह, त्यांचं प्रेम बघून जे आहे ते खरंच एक समाधान वाटतं.
उमेदवार तुमच्यासमोर दिलेले आहेत, काय सांगाल?
मला त्याच्यावरती आता मला वाटतं त्यांनी हा प्रश्न जो आहे तो मी त्यांना विचारला पाहिजे की दोन दोन उमेदवार जे आहेत ते का त्यांना द्यावे लागले तिथे.